मुंबईला पाणीपुरवठा करणारं तानसा धरण ओव्हरफ्लो झालंय. गेल्या आठवड्यात मध्य वैतरणा आणि मोडकसागर धरण ओव्हरफ्लो झालंय. त्यामुळे मुंबईकरांची वर्षभराची पाण्याची चिंता मिटली. या गणेशोत्सवात पीओपी मूर्तीबाबत आज हायकोर्टात सुनावणी आहे. पर्यावरण विभागाच्या आक्षेपानंतर ही सुनावणी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. आता मूर्तिकार नेमकी काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं आहे. मुंबईच्या नायगावमध्ये 12व्या मजल्यावरून पडून 4 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला. नवकर या 14 मजली टॉवरमध्ये रात्री ही घटना घडली आहे. ही मुलगी चप्पल स्टँडवर चढून खेळत होती. गॅलरीला सुरक्षा ग्रिल नसल्यामुळे मुलगी थेट खाली पडली. मुंबईतील वांद्र्यात धावत्या रिक्षात तरुणीचा विनयभंग करण्यात आलाय. अचानक तरुण रिक्षात घुसला. तरुणी आणि रिक्षा चालकानं त्याला खाली उतरवलं असं सांगताच त्याने शस्त्राचा धाक दाखवला. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. मुंबईत ड्रग्ज निर्मितीत डी गँग सक्रिय झालाय ही माहिती पोलिसांच्या हाती लागली आहे. छोटा शाकीलचा भाऊ अनवर बाबू शेखचा ड्रग्ज निर्मितीत हात आहे. साजिद इलेक्ट्रिकवाला अपहरण प्रकरणामुळे डी गँगचे काळे धंदे पुन्हा समोर आलेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.